सोमवार दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पत्रकारांच्या सहाय्याने कर्जतचे तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी धडक कारवाई करत नांदगाव, बलिवरे, खांडस या भागातून होणाऱ्या लाल मातीच्या तस्करीचा पर्दाफाश केलाय. धडक कारवाई करत तीन हायवा गाड्या जप्त करण्यात आल्या, तर जवळपास नऊ गाड्या या कारवाईमध्ये पकडण्यात आल्या होत्या. त्यासोबतच एक जेसीबी देखील पकडण्यात आला. लाल मातीच्या चोरी प्रकरणातील बातम्या माध्यमांवर झळकल्यानंतर आता स्थानिक आदिवासी शेतकरी बांधव देखील आपल्या जमिनीतून होणाऱ्या मातीच्या तस्करीबाबत आवाज उठवताना पाहायला मिळतात. माध्यमांवर बातमी प्रसारित झाल्यानंतर चाफेवाडी येथील कुटेवाडीतील आदिवासी शेतकरी बांधव हेमंत हिंदोळा यांनी थेट वृत्तवाहिनीला संपर्क करून आपल्या शेतातील माती देखील चोरीला गेल्याची तक्रार मांडली आहे. प्रत्यक्ष पाहणी करायला गेलो असता हेमंत हिंदोळा यांच्या मालकीच्या जागेतून अवैधरित्या खोदकाम करून लाल माती चोरून नेल्याचं समोर आलंय. याबाबत भीतीपोटी त्यांनी कोणतीही तक्रार दाखल केली नव्हती. मात्र ही चोरटी वाहतूक रात्रीच्या वेळी होत असल्याने आपण त्यांना विरोध करण्यासाठी जाऊ शकलो नाही, असं देखील त्यांनी म्हटलंय. आता तहसीलदारांनी केलेल्या कारवाईनंतर आम्हाला देखील आमच्या शेतातून चोरीला गेलेल्या मातीची भरपाई मिळावी आणि अवैधरित्या लाल मातीची तस्करी करणाऱ्या या माती माफियांवर कारवाई व्हावी, अशी मागणी आदिवासी शेतकऱ्यांनी केली आहे.
हं. माझं नाव हेमंत तातू हिंदोळा. हे जमीन आहे नांदगावमध्ये. रात्रीच्या वेळी साडे अकरा वाजेपासून माती न्यायला सुरुवात केली ते पहाटे चार वाजेपर्यंत. रात्री आम्हाला काहीच माहीत नव्हता. सकाळी आलो तर तेव्हा बघितलं या दुसऱ्यांची माती नेतात असं ते बोलो आमची जाऊन बघू द्या म्हणून सकाळी बघायला तर आमची पण नेले.
कुठल्या गावात राहतो तुम्ही?
टेपाची वाडी राहतो, चापेवाडीमध्ये टेपाची वाडी येते ना त्याच्यात.
टेपाच्या बाजूला. आता ही जी माती नेली त्याच्यात तुम्हाला काय कोणी म- असं माहिती दिलेली का तुमच्या शेतातून माती न्यायची किंवा काय असं काय?
नाही नाही, अशी आम्ही सकाळी येऊन आणि शेतावर येतोच आम्ही ना, तेव्हा भाजणी चालू आहे ते येतोच, तेव्हा बघितली. म्हणून आम्ही इकडे तिकडे विचार कोणी खरं बोलतच नाही, म्हणून तुमची बातमी देखली तेव्हा तुम्हाला फोन केला मी. यासाठी काही शो शोध लागला तर.
मग आता ही जी चोरून माती नेतात समजा, तर त्याचे काय तुमची मागणी काय आता?
मागणी काय, चोरच सापडायला पाहिजे.
आता याच्यात किती तुमचं नुकसान झालं असेल, काय किती गाड्या नेल्या असतील अंदाजे?
हां, आता हे अंदाज तर येणारच नाही आम्हाला किती नेला ते. जे चोर चोर सापडेल तेच बोलते ना किती नेला, ते पण खोटंच बोलणार आहेत.
तुम्हाला कोणच्यावर संशय किंवा कोणाची नावं बिवं काय तुम्हाला असं काय तुम्हाला माहीतच नाही?
नाही, ब बघितलं नाही ना, म्हणजे संशय कोणावर येत नाही. ब चोर जागेवर सापडला तर मग नाव घेतलेच ते. नाव काय घेऊ शकत नाही आम्ही, काय माहितीच नाही तर काय.
दरम्यान लाल मातीची तस्करी होत असताना यामध्ये स्थानिक पातळीवरील कोणीतरी माहिती पुरवत असल्याचा संशय देखील यावेळी स्थानिक शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे हे माती माफिया कोणाच्या वरदहस्ताने मातीची तस्करी करत आहेत याचा शोध घेणे हे मोठे आव्हान तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव आणि पोलीस प्रशासनाच्या समोर असणार आहे. इतकंच नव्हे तर या माती माफियांवर कधी कारवाई होते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. अरुण बैकर, Vrutt Marathi, Karjat.
Like, comment, share and subscribe.